Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या पंढरपूर शहर व तालुका पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर झाल्या असून पंढरपूर शहराध्यक्षपदी विनोद पोद्दार तर तालुकाध्यक्षपदी रामदास नागटिळक यांची निवड करण्यात आली आहे. Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ पंढरपूरची वार्षिक सर्वसाधारण बैठक संघाचे पश्चिम Maharashtra कार्याध्यक्ष राजेंद्र कोरके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व संघाचे मार्गदर्शक राधेश बादले पाटील, शंकर कदम, राजकुमार घाडगे, विवेक बेणारे, डॉक्टर राजेश फडे, ॲडव्होकेट अरविंद जाधव, नागेश आदापुरे, मनोज पवार, तानाजी जाधव, गौतम जाधव यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी मागील वर्षाचे अहवाल वाचन करण्यात आले, तसेच संघाच्या उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी पंढरपूर शहर कार्यकारिणीमध्ये शहर उपाध्यक्ष धनंजय राक्षे, कार्याध्यक्ष सुरेश गायकवाड, सचिव कुमार मोरे, खजिनदार संजय यादव, प्रसिद्धी प्रमुख दादासाहेब कदम, शहर समन्वयक मारुती वाघमोडे, शहर संघटक नेताजी वाघमारे, सदस्य विक्रम कदम, आशा क्षीरसागर यांच्या निवडी करण्यात आल्या. तालुका कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष विजय नलावडे, कार्याध्यक्ष संतोष मोरे, सचिव संजय ननावरे, खजिनदार संजय रणदिवे, तालुका संघटक रवी कोळी, तालुका समन्वयक रोहन नरसाळे, सदस्यपदी लक्ष्मण शिंदे, नितीन खाडे, ऋषिकेश वाघमारे, सुनील कोरके, राजेंद्र करपे, अभंगराव यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. या बैठकीसाठी पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. तर यावेळी नूतन व मावळत्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.